विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बैजिक राशी व त्यांचे अवयव या घटकावर काही महत्त्वपूर्ण प्रश्न पाहणार आहोत, जे की येणाऱ्या N M S परीक्षेमध्ये तुम्हाला उपयोगी ठरणार आहेत. तर यामध्ये पहिला प्रश्न आहे पहा, एक्स वर्ग वजा दोन एक्स वजा पस्तीस छेदामध्ये एक्स वर्ग वजा चार एक्स वजा एकवीस गुणिले एक्स वर्ग वजा दोन एक्स वजा पंधरा एक्स वर्ग छेदामध्ये वजा पंचवीस अशा पद्धतीने दिलेलं समीकरण आहे. या समीकरणाला आपल्याला सोडवायचं आहे, ते कशा पद्धतीने ते पाहू. तर जे वरील समीकरण आहे एक्स वर्ग वजा दोन एक्स वजा पस्तीस, या समीकरणाच्या अगोदर आपण अवयव पाडून घेऊया. पस्तीस या संख्येच्या आपल्याला अगोदर अवयव पाडायचे आणि त्यांची बेरीज किंवा वजाबाकी ही वजा दोन आली पाहिजे. मग अशा दोन संख्या आहेत त्या म्हणजे साता पाचा पस्तीस, सात मधून पाच गेले तर दोन उरतात, म्हणजे वजा सात आणि अधिक पाच आपल्याला घ्यावे लागतील. मग ह्या समीकरणाची फोड अशा पद्धतीने लिहिता येईल, एक्स वर्ग वजा सात एक्स अधिक पाच एक्स वजा पस्तीस छेदामध्ये आता खाली आहे एक्स वर्ग वजा चार एक्स वजा एकवीस. या समीकरणाची जर आपल्याला हे एकवीस आहेत, एकवीसची जर फोड करायची असेल तर एकवीस हे असे अवयव पाडायचे आहेत की त्यांची बेरीज किंवा वजाबाकी ही वजा चार आली पाहिजे. मग सात त्रिक एकवीस होतील. मोठ्या संख्येला वजाचं चिन्ह, छोट्या संख्येला अधिकचं चिन्ह देऊन सात मधून जर तीन गेले तर वजा चार राहतील. म्हणून ह्या ठिकाणी आपण एक्स वर्ग वजा सात एक्स अधिक तीन एक्स आणि वजा एकवीस गुणिले, आता या ठिकाणी एक्स वर्ग वजा दोन एक्स वजा पंधरा आहे, तर या पंधराचे पण असे अवयव पाडू की त्यांची बेरीज किंवा वजाबाकी ही वजा दोन आली पाहिजे. मग पाच त्रिक पंधरा वजा पाच आणि अधिक तीन, जर यांची आपण वजाबाकी केली तर वजा दोन राहतील. म्हणून आपण असं लिहू शकतो एक्स वर्ग वजा पाच एक्स अधिक तीन एक्स वजा पंधरा. आणि खालची जी संख्या आहे एक्स वर्ग वजा पंचवीस, ही संख्या जर सोडवायचं म्हणलं तर हे आहे ए चा वर्ग वजा बी चा वर्ग, याचाच अर्थ आपण याला असं ए अधिक बी आणि दुसऱ्या कंसामध्ये ए वजा बी अशा पद्धतीनं लिहू शकतो. म्हणजे आपल्याला याला असं लिहिता येईल की एक्स अधिक पाच एका कंसामध्ये आणि एक्स वजा पाच दुसऱ्या कंसामध्ये. आता आपल्याला काय करायचं आहे तर या समीकरणाची आपल्याला अवयव घ्यायचे आहेत. मग इथं एक्स आहे, इथंही एक्स आहे, पण इथं एक्स डबल आहे कारण एक्सचा वर्ग आहे, म्हणून आपण एक्स कॉमन घेऊया. इथं कंसामध्ये राहतील एक्स वजा सात, त्यानंतर ह्या ठिकाणी अधिकचं चिन्ह, ह्या दोघांमधून आपण कारण पाच एक पाच, पाच सत्त पस्तीस म्हणजे पाच कॉमन काढू शकतो, पाच, आणि इथं राहतील एक्स वजा सात. छेदामध्ये या ठिकाणी ह्या खालच्या पण ते पण अवयव पाडायचे आहेत. या ठिकाणी एक्स कॉमन राहील, इथं राहील एक्स वजा सात आणि इथं अधिकला अधिक, इथं तीन कॉमन येईल आणि त्याच्यानंतर एक्स वजा सात या पद्धतीने याचे अवयव पडतील. पुढील समीकरणामध्ये पण त्याच पद्धतीने एक्स वर्ग वजा पाच एक्स अधिक तीन एक्स वजा पंधरा यांची जर अवयव पाडायची झाली तर वरी एक्स कॉमन निघेल, कंसामध्ये राहतील एक्स वजा पाच अधिक तीन या ठिकाणी कॉमन निघतील आणि एक्स वजा पाच या ठिकाणी कंसात राहतील आणि खाली तर एक्स अधिक पाच आणि एक्स वजा पाच जशाला तशी आहे. आता यामधून आपण एक एक अवयव घेऊया, एक्स वजा सात आणि एक्स अधिक पाच एका कंसामध्ये आणि खाली एक्स वजा सात आणि एक्स अधिक तीन हे दुसऱ्या कंसामध्ये राहतील, गुणिले एक्स वजा पाच एका कंसामध्ये आणि एक्स अधिक तीन एका कंसामध्ये राहतील आणि खाली एक्स अधिक पाच आणि एक्स वजा पाच राहतील. आता आपल्याला काय करायचंय तर यांची करायची आहे काटाकाटी म्हणजे भागाकार करायचा आहे. पाहूया काय काय कट होतं. एक्स वजा सात एक एक्स वजा सात या ठिकाणी कटतील, एक्स अधिक पाच एक्स अधिक पाच या ठिकाणी करतील, म्हणजे इथं एक इथंही एक, एक्स अधिक पाच एक एक्स अधिक पाच एक एक, एक्स अधिक तीन एक्स अधिक तीन चा अर्थ इथंही एक आणि एक्स वजा पाच आणि एक्स वजा पाच इथंही एक, म्हणजे सर्वांचा जर गुणाकार केला तर उत्तर आपलं येणार आहे एक. धन्यवाद. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.